नमस्कार, भुसाळे स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, ए नाथ नारायण वासुदेवा. श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा कशी करायची, उपवास कधी करायचा, उपवास कधी सोडायचा आणि नैवेद्य कुठला दाखवायचा आहे, कुठल्या नैवेद्याला महत्त्व आहे आणि यासोबतच काहीतरी छोट्या मोठ्या सेवा कोणत्या करायच्या आहे, हे सगळी माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून देणार आहे. तर बघूयात चला. 26 ऑगस्टला आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. तुम्ही कॅलेंडरमध्ये जर बघितलं तर इथे 26 ऑगस्टला श्रीकृष्ण जयंती आणि 27 ऑगस्टला आहे गोपाळकाला. तर आपण श्रीकृष्ण जयंती 26 ऑगस्टला आहे, तर 25 तारखेच्या रात्री 12 वाजता आपल्याला या सगळ्या सेवा अशी पूजा मांडणी करायची आहे. 12 वाजून 39 मिनिटापर्यंत हा शुभमुहूर्त असतो, तोपर्यंत आपल्याला पूजा, पाळणा हलवणे, सेवा या सगळ्या गोष्टी करायच्या आहे. तर बघा, श्रीकृष्ण जन्माष्टमी हा दिवस आपण भगवान श्रीकृष्णांचा जन्मदिवस म्हणून साजरा करत असतो आणि बाळकृष्ण हे श्री विष्णूंचा अवतार आहे, तर त्यामुळे आपल्याला श्री विष्णूंची सुद्धा सेवा करायची असते या दिवशी. तसेच ही पूजा जी आहे ती आपण रविवारी रात्री 12 वाजता मांडणार आहे. जेव्हा सोमवार सुरू होतो दुसऱ्या दिवशी रात्री 12 नंतर, तर तेव्हा आपण हे पूजा आधीच थोडी मांडून ठेवा 11:30 11:45ला आणि 12 वाजता तुम्ही ती सेवा सुरू करा. 12 वाजता आपल्याला पाळणा हलवायचा आहे. जवळपास 12:39, 40, 41पर्यंत पुढे मागे थोडे इकडे तिकडे झालं तरीसुद्धा चालेल. तर पूजा कशी करायची आहे श्रीकृष्ण जन्माष्टमीची, तर मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी सोपी पूजा मांडणी आहे आणि करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, ज्यांना मूलबाळ होण्यासाठी काही प्रॉब्लेम आहे किंवा काही इतर प्रॉब्लेम्स असतील घरामध्ये, तर त्या महिलांनी तर आवर्जून श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा घरी करा. आतापर्यंत केली नसेल तर या वर्षी तुम्ही करून बघा, तुम्हाला खूप छान अनुभव येतील. कारण बघा, श्रीकृष्ण जे आहेत ते जिथे राहायचे तर तिथले वातावरण जे आहे, आपण म्हणतो बघा, घर हे गोकुळासारखं असलं पाहिजे. गोकुळासारखं म्हणजे काय, ते लहान मुलं असले पाहिजे, त्या घरामध्ये आनंदाचं सुखी वातावरण असलं पाहिजे. तर त्याप्रमाणे आपल्याला आपलं घर, घरामध्ये सगळं सुख समाधान येण्यासाठी आणि संतान प्राप्तीसाठी, मूलबाळ होण्यासाठी तर नक्कीच तुम्ही अशी श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा नक्की करा. तर आता पटकन मी तुम्हाला पूजा कशी करायची ते आता सांगणार आहे. तर अगदी सोपी आहे. तसेच ही पूजा एकाने केली आणि बाकी घरातले जे सगळे लोक आहेत त्यांनी पण या दिवशी 12पर्यंत जागायचं आहे. वयस्कर लोक, लहान मुलं समजू शकतो, पण जे जागू शकतील अशांनी नक्कीच जागायचं आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या या सोहळ्यामध्ये तुम्ही नक्की सहभागी व्हा आणि घरातील प्रत्येक स्त्रीनं करा, खूप छान वाटतं. आणि हा दिवस बघा, आपल्याला बघा, जेव्हा एखादं बाळ जन्माला येतं त्या दिवशी आपल्याला घरात कसं आनंदाचं वातावरण असतं, त्याचप्रमाणे हा दिवस अगदी आनंदाने उत्साहाने आपल्याला साजरा करायचा आहे. तर आता बघूयात पूजा कशी करायची ते मांडायची आहे.
तर बघा, आपल्याकडे चौरंग किंवा पाट असेल तर त्या चौरंग किंवा पाट्याच्या बाजूला आपल्याला भगवान श्री कृष्णांची रांगोळी काढायची आहे. तसेच तुळशी वृंदावन पण काढायचं आहे, कारण श्रीकृष्णांना तुळशी अत्यंत प्रिय आहे. आणि गाय वासरू अशी रांगोळी काढायची आहे. नाही काढली तरी पण चालेल, कारण बघा कृष्ण म्हटलं की त्यांच्यासोबत गाय वासरू हे असतातच. त्यानंतर चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे आणि त्यावर छान असं स्वच्छ वस्त्र अंथरायचं आहे. त्या चौरंगावरती झुला ठेवायचा आहे. झुला हे आजच्या दिवशी खूप महत्त्वाचा असतो, तर झुला हे असलाच पाहिजे. आणि झुल्याच्या दोन्ही बाजूला मोरपीस लावायचे आहेत, कारण की श्रीकृष्ण भगवान यांना मोरपीस अत्यंत प्रिय आहे. तर त्यामुळे तर बघा त्यांच्या माथ्यावर नेहमी मोरपीस धारण केलेले असतो. दिवा, अगरबत्ती, धूप, दीप सगळं लावायचं आहे. त्यानंतर गाय वासरू, तर श्रीकृष्ण भगवान यांना गाय वासरू प्रिय आहे, त्यामुळे गाय वासरू पण पूजेमध्ये ठेवायचे आहे. त्यानंतर तुमच्या घरामध्ये राधाकृष्णाचा फोटो असेल तर ती पण तुम्हाला नक्की ठेवायची आहे. आता बघा, कोणत्याही पूजेची सुरुवात जी आहे ती तर आपण गणपती बाप्पांच्या स्थापनेनेच करत असतो. तर तुम्ही देव्हाऱ्याजवळ करत असाल तर गणपती बाप्पांचा अभिषेक करून देव्हाऱ्यात स्थापना करू शकता. साधं तुम्हाला अथर्वशीर्ष म्हटलं किंवा ओम गणगणपते नमः म्हटलं तरी सुद्धा चालेल. एका तामणात गणपती बाप्पांची मूर्ती घेऊन 11 वेळेस पाण्याने ओम गणगणपते नमः, त्यानंतर 11 वेळेस पंचामृताने ओम गणगणपते नमः, त्यानंतर परत तुम्हाला पाण्याने 11 वेळेस ओम गणगणपते नमः म्हणून असा अभिषेक करायचा आहे. अथर्व शीर्ष यूट्यूबला लावलं आणि 11-11 वेळेस असं अभिषेक केला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर इथे तुम्हाला बाप्पांची मूर्ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे, पुसून घ्यायची आहे. आता ही बाप्पांची मूर्ती चौरंगाच्या डाव्या बाजूला, म्हणजे आपण जेव्हा समोर बसतो आपल्या उजव्या हाताला येईल इथे अक्षदा ठेवायच्या आहे. त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती स्थापित करा. गणपती बाप्पाला हळद, कुंकू, अक्षदा लावा, त्यावर अक्षदा अर्पण करा. हे करताना तुम्हाला कंटिन्यू नामजप, मंत्र, स्तोत्र हे म्हणत राहायचे. त्यानंतर गणपती बाप्पाला जास्वंदीचं फूल किंवा लाल फूल तुम्ही अर्पण करा. आणि गणपती बाप्पांच्या सगळ्यात प्रिय अशा दुर्वा अर्पण करायच्या आहे. आणि गणपती बाप्पाला आपण हात जोडून नमस्कार करायचा आहे. हे झाल्यानंतर आपल्याला बाळकृष्णांची जी मूर्ती आहे तर तिच्यावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. तुमच्या देवघरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती असलीच पाहिजे, नसेल तर ती स्थापित करा. बाळकृष्णांची सेवा घरामध्ये झाल्यामुळे बऱ्याचशा अडचणी जे आहेत ते त्या दूर होतात. बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असे 11 वेळेस पाण्याने, त्यानंतर 11 वेळेस पंचामृताने ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, परत 11 वेळेस तुम्हाला पाण्याने यानंतर तुम्हाला शंखाने पण अभिषेक करायचा आहे. शंखामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असे म्हणून तुम्हाला शंखाने अभिषेक करायचा आहे बाळकृष्णांवर. त्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आता हे बाळकृष्णांची मूर्ती स्वच्छ केल्यावर त्यांना आपल्याला सजवायचं आहे. छान त्यांचे वस्त्र वगैरे जेवढे तुम्हाला छान सजावट करता येईल तसं तुम्हाला करायचं आहे. वस्त्र, बासरी, कंगण, गळ्यातली माळ, मोरपिसाचा फेटा हे सगळं बाळकृष्णांना घालून छान सजवायचं आहे. आणि बासुरी आज त्यांच्या हातामध्ये द्यायचीच आहे. तसेच मोरपिसाचा मुकुट पण घालायचा आहे. सर्व सजावट झाल्यानंतर पाळण्यामध्ये खाली फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आणि त्यावरती बाळकृष्णांना पाळण्यामध्ये बसवायचं आहे. तुम्हाला इथे जेवढे सुशोभित करता येईल तेवढे तुम्ही करू शकतात, कारण आपल्याला त्यांचा जन्मोत्सव साजरा करायचा आहे. तर जन्मोत्सव हा अगदी आनंदातच झाला पाहिजे. आता बाळकृष्णांची आपण स्थापना केलेली आहे. आता बाळकृष्णांना आपल्याला हळद, कुंकू, अष्टगंध ह्या गोष्टी लावायच्या आहे, अक्षदा अर्पण करायच्या आहे. यावेळेस तुम्ही कंटिन्यू ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र जप करायचा आहे. त्यानंतर बाळकृष्णांना तुळशी अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे तुळशीची माळ जी आहे ती आपण अर्पण करायची आहे. तुळशीची माळ बाजूला ठेवली तरी पण चालेल, तुम्हाला मॅनेज जसं करता येईल तसं तुम्ही करू शकता. त्यानंतर पाण्याने भरलेला शंख स्थापित करायचा आहे. त्याला पण आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या. गाय वासरू जे आहेत त्या मूर्तीला पण हळद, कुंकू, अक्षदा अर्पण कराव्यात. आता बाळकृष्णांना तुळशी अत्यंत प्रिय आहे, तर त्यामुळे सगळ्यात पहिले बाळकृष्णांना आपण तुळशी अर्पण करूया. तुम्ही अगदी संपूर्ण झुल्यामध्ये सगळीकडे तुम्ही तुळशी टाकली तरी पण चालेल. बाळकृष्णांना फूल अर्पण करायचे आहे. त्यानंतर आपल्याला शंखाला पण फूल अर्पण करायचं आहे. गाय वासरूला पण फूल अर्पण करूयात. अशा पद्धतीनं आपल्याला पूजा मांडायची आहे. तुम्ही शक्यतो 12च्या आसपास ही पूजा मांडून ठेवा आणि त्यानंतर तुम्हाला बघा यूट्यूबला तुम्ही सगळे मंत्र स्तोत्र लावले तरी पण चालेल. बाळकृष्णांचा अभिषेक केलेले पाणी हे तीर्थ म्हणून सगळ्यांनी घ्यायचं आहे. ज्यांना मूलबाळ होण्यासाठी प्रॉब्लेम आहे त्यांनी तर हे तीर्थ म्हणून घ्यायचंच आहे. जास्त असेल तीर्थ तर तुळशी सोडून इतर झाडांना टाकू शकता. आता महत्त्वाचं म्हणजे नैवेद्य. तर नैवेद्य कोणकोणता दाखवायचा आहे तर बघा, नैवेद्यामध्ये फळे जेवढे तुम्हाला जास्त फळ ठेवता येतील तेवढे केळी, पेरू, सफरचंद असे फळ घेऊ शकता. त्यानंतर पोहे आणि त्याच्यामध्ये ताक किंवा दही तुम्हाला मिक्स करायचं आहे, याला आपण गोपाळकाला म्हणतो. त्यानंतर सुंटोडा, सुंठ आणि साखर वाटून पावडर करून घ्यायची आहे, याला सुंटोडा असे म्हणतो आपण. त्याच्यानंतर लोणी. आता लोणी सगळ्यांनाच माहिती आहे की काय असतं, तर हा नैवेद्य. याच्यानंतर तुम्ही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता किंवा 56 भोग तयार करतात, तर ते 56 भोग हे नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. आता आपल्याला खाली पाण्याचा भरीव चौकोन करायचा आणि त्यावर हे नैवेद्याचं ताट ठेवूया. हा नैवेद्य आपल्याला बाळकृष्णांना अर्पण करायचा आहे. नैवेद्याच्या भोवती पाणी अर्पण करायचं आणि प्रत्येक नैवेद्याच्या प्रत्येक पदार्थावर आपल्याला तुळशीचं पान जे आहे ते पालथं आणि देठ जो आहे तो आपल्याला देवाकडे ठेवायचा आहे. एक एक पान आपल्याला प्रत्येक नैवेद्यावर ठेवायचं आहे, कारण तुळशी अर्पण केल्याशिवाय देव जे आहे ते नैवेद्य ग्रहण करत नाहीत. अशा प्रकारे आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. या नैवेद्याला या पूजेमध्ये खूप महत्त्व आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुंटोडा आणि पोह्याचा आणि लोणीचा नैवेद्य या व्यतिरिक्त अजून तुम्ही दाखवू शकतात, पण कमीत कमी हे जे 3 नैवेद्य आहे याला खूप महत्त्व आहे. हा नैवेद्य तुम्हाला दाखवायचाच आहे. आता 12:39ला आपल्याला 12 ते 12:39 मध्ये तुम्हाला हा पाळणा हलवायचा आहे. शक्यतो 12 वाजताच पाळणा हलवला जातो आणि 12:39पर्यंत तुम्ही सगळ्या सेवा करायच्या आहेत आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी श्रीकृष्णांची आरती तुम्हाला म्हणायची आहे आणि गाणे म्हणायचे आहे, कृष्णाचे भजन म्हणायचे आहे. आपल्याला माहिती आहे की श्रीकृष्णाच्या कुठल्या पण मंदिरामध्ये भजन केलं जातं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे उपवास तर बरेचसे लोक काय करतात, सगळ्यांकडे थोडीफार पद्धत जी आहे ते वेगळी असू शकते. 25 तारखेला रविवारी रात्री 12ला आपण पूजा करणार, तर तेव्हापासून तुम्हाला उपवास धरून 26 तारखेला संध्याकाळी किंवा रात्री जेव्हा दहीहंडी वगैरे होते, रात्री आपण जेव्हा जेवतो तर त्यावेळेस हा प्रसाद खायचा आहे आणि मग आपल्याला उपवास सोडायचा आहे. कोणाकडे थोडीफार वेगळी पद्धत असू शकते, कोणी आदल्या दिवसापासून धरून म्हणजे बघा 25चा पूर्ण दिवस धरून 26ला सोडत, तसं न करण्यापेक्षा तुम्ही बघा 25ला रात्री आपण ही सेवा सुरू करतो. 12 वाजता म्हणजे रात्री रविवारी सुरू करणार आहे, तर तुम्ही रात्री 12 नंतर शक्यतो आपण रात्री तर काही खात नाही, पण रात्री 12 नंतर 26ला मग तुम्ही 26 तारीखच सुरू होते, तर तेव्हा तुम्ही संध्याकाळी हा उपवास जो आहे तो सोडू शकता. आणि ह्यासोबतच तुम्हाला सेवा काय करायची आहे, गीतेचा 15 अध्याय आणि गीतेचा आख्यान व तुम्हाला वाचायचा आहे. यानंतर श्रीकृष्णाचा जो मंत्र आहे तो एक माळ किंवा आपल्याकडे वेळ खूप कमी असेल तर 11 वेळा जप करायचा आहे. मंत्र असा आहे की श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेवा हरे. आणि जो मंत्र आहे तो सामुदायिक तुम्ही म्हणू शकता, क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय नमः. तर हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे, एक माळ किंवा 11 वेळेस तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मासिक धर्म असेल, सूतक असेल तर तुम्हाला सेवा वगैरे करता येणार नाही, हे तर आपण सगळ्यांना माहितीच आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे दान नक्की करा. कुठल्या पण शुभ दिवशी जर आपण दान केलं तर आपल्याला त्या गोष्टीचं पुण्य लवकर मिळतं. दान हे झालंच पाहिजे, त्यामुळे आपल्याला आपले पितृसुद्धा भरभरून आशीर्वाद देतात. तर अशी ही पूजा मांडणी आहे, खूप सोपी आहे.
फार काही नाही आहे, सगळ्या गोष्टी आपल्या घरामध्ये मिळेल. आणि 12 वाजता तुम्हाला छान हा पाळणा जो आहे तो तुम्हाला पाळणा हलवत तुम्हाला भगवान श्रीकृष्णांचा पाळणा म्हणायचा आहे. तर फ्रेंड्स, माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. भेटू असंच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you, Radhe Radhe.